ठाण्यामध्ये ठाणे महानगरपालिका परिसरामध्ये जोरदार चर्चा झाली तेवीसशे कोटी रुपयाचा एक टेंडर निघत आहे कचरा उचलणे व वाहतूक करणे आणि असेच काहीतरी वेगवेगळी नावं दिली आहेत त्याला बेसिक कचरा उचलणे मला प्रश्न एवढा आहे तेवीसशे कोटी रुपयाचं टेंडर काढा टाकणार कुठे ते सांगा आम्ही बोंबलतोय डम्पिंग ग्राउंड कुठे डम्पिंग ग्राउंड कुठे डम्पिंग ग्राउंड कुठे आहे अरे या महापालिकेला साधं डंपिंग ग्राउंड स्वतःच करताना आलं अरे आता मुख्यमंत्री प्रधानमंत्री सांगता तुमच्या घरात शौचालय हवं कशासाठी हवं अरे ह्या हे शौचालयच आहे ना डम्पिंग ग्राउंड म्हणजे या शहराचं शौचालय या शहराला शौचालयच नाही या शहराचा कचरा टाकतात कुठे महापालिका आयुक्तांनी पत्रकार परिषद घेऊन सांगावीत की तुम्ही टाकता कुठे कचरा कधी ह्याच्या शेतात टाक कधी त्याच्या शेतात टाक आणि मग गरजवंत आमच्यासारखे असतात मग ते सांगतात साहेबी जमीन घ्या माझ्या मित्राची टाका तिथे कायद्यानुसार गुन्हा आहे ह्याच्यात महानगरपालिकेला आयुक्ताला कधीतरी जेलमध्ये जावं लागेल महापालिका आयुक्त लेखाजोखा तपासा तुमच्याकडे तेवीस दोनशे तीस कोटी रुपये तरी आहेत का अधिकचे महानगरपालिकेत शंभर कोटी तरी आहेत कुठनं आणणार आहेत पैसे काय चालवलं पैशाचा तमाशा आज या शहरात पाणी नाही प्यायला सगळ्या डिस्ट्रीब्युशन सिस्टम्स खराब झालेले आहेत या शहराला कधीच धरण पा हवं होतं कधीच काही करू शकलो नाही आपण आजही आपण भीक मागतो भीक चारी झालेलं नाही विधानसभेत आम्ही भाषण केली की त्याच्यावर टिंगल टवाळी करण्याशिवाय काय करत नाहीत समोर बसलेले मंत्री महोदय ठाणेकरांच्या नळाला पाणी येत नाही आहे का त्याच्यावरती उत्तर तुमच्याकडे आयुक्तमध्ये आपल्याला विनंती आहे की असले हे शौक हे पैसे उधळण्याचे शौक त्याच्यामध्ये कृपा करून तुम्ही सहभागी होऊ नका हा मोठा स्कॅम आहे हा आज नाही तो उद्या उघडकीस येणार आहे हे मी तुमच्या निदर्शनास आणतो की तेवीसशे कोटी रुपये हे कचरा नाही पैशाची वाहतूक करण्यासाठी आहे पैसे जमा करण्यासाठीच टेंडर आहे पाणी नाही ते तरी ते ते कधीतरी बोलावं आयुक्त मोदय आमच्या आया बहिणी रडतायत आज तुम्ही सर्व सत्ताधीश आहात तर तुमच्याकडनं अपेक्षा करणं चुकीचं आहे असं मला वाटत नाही तुम्ही शिस्तप्रिय कर्तव्य दक्ष म्हणून तुमची ओळख आहे ती खराब होऊ दे अजून खूप पुढे आयुष्य आहे आत्ताच ह्या असल्या माल मसाल्यात फसू नका कचऱ्याचं टेंडर जे निघते निघतंय किंवा निघायला आहे किंवा देणार आहात ते त्वरित रद्द करा ठाणे महानगरपालिकेच्या करदात्यांचे पैसे रस्त्यात झाडा लोगवत नाहीत आम्हाला पाणीही हवं आहे आणि आम्हाला डम्पिंग ग्राउंडही हवं आहे